किनाऱ्याची किंमत समजायला लाटाचा अनुभव घ्यावा लागतो. पाण्याचं मोल समजण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं आणि साधू संत गुरुजन यांचे महत्त्व समजण्यासाठी मात्र संत संगतीत राहावं लागतं. तर सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आज आपण ज्यावेळी देवाला विडा समर्पण करतो तेव्हा आपण ईश्वर भक्त, ज्ञानी, गुरुवर्य, गुरुजन, साधू संत यांचा विड्याला हात का लावतो यावर आधारित अशी एक सुंदर लीळा आपण ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकणार आहोत. गुरुजनांचा आणि साधू संतांचा आदर करणे अशा परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेल्या आहेत. पूर्वी आश्रमात गुरु शिष्यांना उपदेश करून चरित्र घडवीत होते. अशा प्रकारे संत आपल्याला आपले मनोबल, देहबल, इंद्रियबल, बुद्धिबल, आत्मबल व ज्ञानशक्ती देऊन सावध करतात. त्याचप्रकारे दुःखाने पिडलेल्या लोकांना योग्य मार्ग दाखवणारे म्हणजेच गुरुजन, संत हेच असतात. तर त्याच आधारित आपल्याला एक सुंदर लीळा श्रवण करायची आहे. स्वामींच्या सान्निध्यात औसा नावाच्या साधिका होती. तर एका गावामध्ये म्हणजेच वाडेगाव या गावात एक माळी राहत होता आणि त्या माळ्याला 4-5 मुले होती आणि एक पत्नी, असं त्याचं छोटंसं कुटुंब होतं आणि तो त्यांच्यासोबत अतिशय आनंदात सुखी संसार करत होता, ते राहत होता. पण त्या घरामध्ये पैसे कमवणारा, या मुलांना सगळ्यांना जगवणारा एकच प्रमुख व्यक्ती होता, तो म्हणजे तो माळी. असं तो त्याची परिस्थिती, अशा प्रकारे त्याची परिस्थिती अतिशय नाजूक होती. पण त्याच्या कुटुंबासोबत तो मात्र अतिशय सुखात राहत होता. आणि अशीच या त्यांच्या सुखामध्ये मात्र आता दुःखाची भर पडणार होती. त्याच्या आनंदामध्ये आता दुःखाचा डोंगर कोसळणार होता. तितक्यातच त्या माळ्याला मात्र साप चावला. त्या माळ्याला साप चावला म्हणून अनेक प्रकारे वैद्य बोलवण्यात आले, त्याचे खूप प्रकारे त्याच्यावर उपचार करण्यात आला, मात्र एकाही वैद्याला त्याच्यात यश भेटलं नाही आणि तो माळी मात्र मरण पावला. आता त्या माळ्याच्या कुटुंबावर आता दुःखाचे डोंगर कोसळले होते. लेकरं बाळ रडत होती, त्याची पत्नी दुःख करत होती. आता मी कोणाच्या हाताकडे पाहू? माझे लेकरं बाळ हे बिनबापाचे झालेले आहेत. आता आमच्या घरातला जो कमवणारा माणूस आहे, जो आम्हाला आणून खाऊ घालणारा माणूस आहे, तोच गेला आहे. असे म्हणून ती दुःख करतच होती की इकडून तिकडून आजूबाजूला सर्व गावातले लोक गोळा झाली होती. तेव्हा त्याच्यातले 2-4 लोक कुजबुज करीत म्हणत होते, अरे खडकुली येथे साक्षात परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहेत.
आणि ते मात्र या माळ्याला निश्चितच जिवंत करतील, याचं रक्षण करतील. तेव्हा याला तिकडे खडकुलीला घेऊन जावा. तेव्हा त्याच्या पत्नीने एकही क्षण इकडे तिकडे न गमवता त्या माळ्याला लिंबाच्या पाल्यामध्ये गुंडाळून खडकुलीला जिथे स्वामी राहत होते तिथे आणून टाकले. स्वामींच्या त्या गुंफेसमोर त्या माळ्याचं प्रेत टाकलं. तेव्हा गावातील आजूबाजूचे लोक त्याला बघण्यासाठी आले. तिथं खूप गर्दी झाली होती. तितक्यातच नाथोबा आणि भट्टोबास हे दोघं जण भिक्षेला जात होते. भिक्षेला जाता जाता भट्टोबास म्हणतात, नाथो बघ आता या माळ्याचं आपले स्वामी कसं रक्षण करतात, याला कसं जीवनदान देतात. आपण भिक्षेहून येईपर्यंत मात्र हा माळी जिवंत आपल्याला दिसेल. असे म्हणून ते दोघंही तिथून निघून जातात. तितक्यात आपल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला प्रसन्न केलेलं करणारी साध्वी म्हणजेच आऊसा माता बाहेर आल्या. लोकांचा गर्दा पाहून त्या आवाज ऐकून आऊसा बाहेर आल्या. पाहतात तर बाहेर एक माळ्याचं प्रेत पडलेलं आहे, त्याला लिंबाच्या पाल्यामध्ये गुंडाळलेलं आहे. असं पाहून आऊसाला तर धक्काच बसतो आणि आऊसाही तिथे त्या गर्दीमध्ये जाऊन बघते. आणि तेव्हा आऊसा मातेला पाहून मात्र त्या माळ्याची पत्नी धावत पळत आऊसाकडे येते आणि आऊसाला काय म्हणते, तेव्हा आऊसाला पाहताच त्या माळ्याची पत्नी आऊसाकडे आली आणि आऊसाला म्हणायला लागली, आई माझ्या पतीला साप चावला आहे. आई तुम्ही तुमच्या देवाला विनवा, देव तुमचं नक्कीच ऐकतील. देवाला तुमच्या तुम्ही विनंती करा. तुम्ही देवाला प्रसन्न केलेलं आहे, तुम्ही देवाचं सेवादास्य करता, देवाची भक्ती करता आणि आई तुम्ही माझ्यासाठी एकदा तुमच्या देवाला, तुमच्या ईश्वराला तुम्ही विनंती करा की माझ्या पतीला तुम्ही जीवनदान द्यावं. आई काय सांगू हो तुम्हाला माझ्या घरची परिस्थिती. आमच्या घरातील एकुलता एक कमवणारा माणूस तोच आहे आणि तोच आमचा आधार गेला तर आम्ही कोणाकडे पाहावं? मला 4-5 लेकरं आहेत. एखाद्या मुंगीचं घरावर आऊसाला ती आई म्हणायला लागली, आई तुम्ही तुमच्या देवाला विनंती करा, तुमच्या देवाला तुम्ही माझं दुःख सांगा. आणि अशाच प्रकारे आपण जेव्हा परमेश्वराला विडा समर्पण करतो ना, तेव्हा कोणत्याही आश्रमात जातो तेव्हा तिथल्या गुरुजनाचा, साधूचा, संताचा ते विड्याला हात लावतो, जेणेकरून त्यांनी आपले जे दुःख आहे, आपली जी प्रार्थना आहे त्यांनी परमेश्वराला सांगावी आणि परमेश्वराची त्या साधूच्या मार्फत, त्या गुरुजनाच्या मार्फत आपली प्रार्थना परमेश्वरापर्यंत जावी. म्हणून आपण परमेश्वराला विडा समर्पण करतोय, कोणत्याही साधू संताचा हात लावून घेतो.
त्यामागील इतकंच कारण आहे, पण लीळा मात्र आपली अजून शिल्लक राहिली आहे. ती बाई, त्या माळ्याची पत्नी विनंती करू लागली औसाला, आई तुम्ही तुमच्या देवाला विनंती करावं, माझे लेकरं बाळं आहे, त्यांचा सांभाळ कोण करेल, त्यांचं कसं होईल, ते बिना बापाचे कसे जगतील. आणि ती बाई औसाला विनंती करू लागली की तुम्ही माझं दुःख त्या ईश्वराला सांगा, त्या परमेश्वराला सांगा, आई माझ्या संसाराची राख रांगोळी झालेली आहे, मला ती 4-5 लेकरं आहेत, माझं कुटुंब आहे आणि ज्या प्रकारे मुंग्याच्या घराला आग लागते ना तसा माझा संसार आता करपून गेलेला आहे. असं म्हणून ती औसापाशी रडू लागली. आधी ती देवापाशी गेली नाही, ईश्वराजवळ गेली नाही, ती औसापाशी रडू लागली. आपलं दुःख एका भक्ताला सांगू लागली, एका साधूला सांगू लागली आणि औसालाही तिची दया आली. औसा पटकन लगबगीने देवाकडे गेली आणि परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला विनंती करायला लागली. तेव्हा ती स्वामीला म्हणती, स्वामी जगन्नाथा, एका भक्ताची विनंती घेऊन औसा स्वामीजवळ येते, एका दुःखाची प्रार्थना येते स्वामीला औसा करते. औसा म्हणते, जी जी स्वामी जगन्नाथा देवा, तो माळी बापुडा गरीब माळी आहे आणि त्याला साप चावला आहे आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला आणि गरीब बिचारी त्याची पत्नी, त्या माळ्याची पत्नी खूप दुःख करीत आहे बाबा, तिला 4-5 लेकरं आहेत. ज्या प्रकारे आग लागल्याच्या नंतर ते मुंग्याचं घर करपून जातं तसं तिचा आनंद, तिचा संसार मात्र आता करपून जाईल देवा, तरी तुम्ही त्याचं रक्षण करावं. तरी स्वामी जगन्नाथा राखावा जी अशी औसा देवाजवळ त्या मायाच्या पत्नीची विनंती करू लागली, त्याचं रक्षण करा म्हणून. तेव्हा स्वामी म्हणतात, पहिलं वाटी घेऊन या, तिकडली वाटी घेऊन या आणि चरण क्षालन करविले. स्वामीने आपले चरण क्षालन करायला लावले. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले, बाई हे चरण उदक त्याच्या तोंडावर सिंपा, उरावर सिंपा, पाठीवर सिंपा, असा विधी त्यांनी औसाला सांगितला होता. तेव्हा औसा ते चरणोदकाची वाटी घेऊन बाहेर आली. तेव्हा सर्वांना औसा म्हणती, हाय सोडी रे, हे काय कलं केलं तुम्ही? त्या मायाला ज्या प्रकारे लिंबाच्या पाल्यामध्ये गुंडाळलेला असतं ना, तर औसा त्या माळ्याला लिंबाच्या पाल्यातून मोकळं करा असं म्हणून सांगत असते. त्याला सोडतात आणि त्यावेळी औसा माता आपली त्या माळ्याच्या तिन्ही ठिकाणी ते चरणोदक शिंपडते, त्याच्या पाठीवर, त्याच्या उरावर आणि तोंडावर. आणि तेव्हा वाट बघती हे प्रेत म्हणजे हा माळी जिवंत होतो का? आणि काय चमत्कार, त्या माळी हळूहळू डोळे उघडायला लागतो.
ते प्रेत तर जिवंत झालं होतं पण हालचाल करत नव्हतं. तेव्हा औसा माता परत देवाजवळ गेल्या आणि देवाला विनंती करू लागल्या, जीजी स्वामी जगन्नाथा तुम्ही बीजे करावे जी. गोसावीला विनंती करू लागली की तो प्रेत जिवंत तर झाला पण हालचाल काहीच करत नाही आणि तुम्ही तिथपर्यंत येण्याचे कष्ट करावे, तुम्ही तिथपर्यंत यावे जी, अशी औसा स्वामींना विनंती करत होती. आणि स्वामींनी त्या औसा मातेच्या विनंतीचा स्वीकारही केला. गोसावी उठले आणि श्रीचरणी उपाहनो घातल्या आणि तिथे स्वामींनी त्या प्रेताजवळ बीजे केले. कृपादृष्टीने त्या प्रेताला, त्या माळ्याला अवलोकन केले आणि तो माळी मात्र उठला. तो माळी उठला आणि स्वामींना, परब्रह्म परमेश्वर श्री चक्रधर स्वामींना त्यांनी दंडवत घातले, त्यांच्या श्री चरणा लागला. आणि त्याच्या पत्नीला मात्र अतिशय आनंद झाला होता. तिच्या पत्नीनेही उठून पटकन स्वामीला दंडवत केला, औसाचे उपकार मानले आणि सगळ्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण झालं होतं. सगळीकडे आनंद आनंद झाला होता. सगळे लोकांना आश्चर्य वाटलं होतं. गावामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं होतं. आणि तितक्यातच भट्टोबास आणि नातोबास हे भिक्षा करून आले. सकाळी जेव्हा जे भटोबास म्हणले होते ते खरं झालं होतं. आणि प्रसन्न होऊन अतिशय आनंदात त्या माळ्याच्या घरचे परिवारातले म्हणायला लागले, रात्री काही तेलातुपाची वाती लागेल तुम्हाला, रात्री काही द्यावे लागेल का, तेल तूप काही दिवा लावायचा, म्हणजे काही गुण आला की देवापाशी काही द्यायचं, अशी पद्धत असते ना. तेव्हाच परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, सर्वज्ञ म्हणितले ऐसे येथे काही न लगे, असे इथं काहीच लागत नाही.
तो मांडल्याचा पती मात्र मरण पावला होता हे पाहून आता मात्र त्या मांडल्याला सगळ्या दिशा दाही दिशा शून्य वाटू लागली.
मग रात्रीचा पूजावसर झाला, आरोगना झाली, बाईसा करवी तयासी जेवू घातले. मग उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तो माळी आपल्या घरी गेला.
तेव्हा ती ब्रह्मदेवाला आज्ञा करून म्हणाली, आता तुम्ही माझ्या पतीला जीवनदान द्या.
अवघ्या गावाला त्यानं सगळा वृत्तांत सांगितला आणि तिथलच्याही गावाला आश्चर्य वाटलं, आनंद झाला. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी त्या माळ्याचं रक्षण केलं.
तेव्हा ब्रह्मदेवाने अनेक प्रयत्न करून सुद्धा त्यांना यश आले नाही.
म्हणजे औसाच्या विनंतीवरून त्या माळ्याचं रक्षण स्वामींनी केलं होतं.
तेव्हा मात्र मांडल्या संतप्त होऊन म्हणाले, अरे तुम्ही स्वतःला श्रेष्ठ असे देव समजता, मग मला असे का फसविता?
म्हणूनच आपण विडा ठेवण्यापूर्वी साधू संत गुरुजन वर्ग यांचा हात लावून विडा ठेवतो, जेणेकरून त्यांनी आपल्या ज्ञानाने, तपसाधनेने, आपल्या भक्तीने त्या परमेश्वराला प्रसन्न केलेलं आहे.
तुमच्याने साधे प्रेत उठवेना असे देव. पण लक्षात ठेवा, जर माझे पती उठले नाही तर मात्र मी तुम्हा सर्वांना शापित.
आपल्या सेवेने, सेवादास्याने परमेश्वराला, त्या ईश्वराला प्रसन्न केलेलं आहे.
या पतिव्रतेचे असे शब्द ऐकून सगळ्यांना भीती वाटली आणि सगळे घाबरले होते.
म्हणून त्यांचं देव मात्र नक्कीच ऐकतील.
तेव्हा त्या आनंद पाहून सर्वजणांना समाधान वाटलं आणि सगळे आपापल्या स्थानी गेले.
म्हणून ह्याच हेतूने आपण देवाला विडा समर्पण करण्यापूर्वी गुरुजनाचा, साधू संतांचा हात लावून परमेश्वराला तो विडा समर्पण करतो.
त्यांनी असा विचार अनुसया पार्वती आपल्या पतीला म्हणजे अत्रिमुनीला सर्व वृत्तांत कथन करून म्हणाली, श्री ईश्वराच्या कृपेने परमेश्वराच्या म्हणून नमस्लेले कार्य पूर्ण झाले, झाली, पण यश मात्र तुमच्या पदरी पडले.
आपली प्रार्थना त्यांच्या मार्फत, त्या साधूच्या मार्फत परमेश्वरापर्यंत जाते आणि परमेश्वरही त्याचा स्वीकार करतात. जशी औसाची विनंती परमेश्वराने स्वीकार केली, अगदी त्याचप्रमाणे.
आणि त्यांनी त्या काळी अनुसयासारखी भगवत मांडल्या.
दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.